नमस्कार मित्रांनो, फॅमिली विलेज ब्लॉगमध्ये मी satish durge आपलं सर्वांचं स्वागत करतो आहे. मित्रांनो, मी आलेलो आहे शेतामध्ये आणि शेतामध्ये बघा अतिशय सुंदर वातावरण आणि थंडी हवा सुटली आहे मित्रांनो, कारण वरतून आलेला आहे आभाळ. हे बघा, आणि बघा हवेमुळे किती जोरजोराने पीक हलतंय. आणि हे बघा मित्रांनो, हे आहे बरबटीच्या शेंगाचा वेल, पण याला अजून शेंग लागलेली नाही. ही आहे पण ती लहान आहे. बरबटीच्या शेंगा मित्रांनो खायला खूप सुंदर लागतात. हे बघा, इथं आपल्याला एक बरबटीची शेंग सापडलेली आहे. हे बघा मित्रांनो, आता मी याला खाणार. खूप छान आणि पौष्टिक सुद्धा आहे. हिरव्या भाज्या खा आणि निरोगी राहा. फक्त पालकाची भाजी नका खाऊ, किडनी स्टोनचे जास्त प्रमाण वाढते, कारण त्याच्यात कॅल्शियम असता. चला मित्रांनो, पुढे जाऊ. हे बघा संत्र्याचं झाड. पहिले या ठिकाणी खूप सारी संत्र्याची झाडे होती, ते आता नाही आहे, कारण आमच्या प्रवीण भाऊने ते पूर्ण तोडून टाकलेले आहे आणि पूर्ण मोकळं करून टाकलेलं आहे. आणि आता त्या जागी आहे सोयाबीनचं पीक आणि हे संत्र्याचं झाड. हे बघा, याला छोटे छोटे संत्र लागलेले आहेत. चला पुढे जाऊ मित्रांनो. हे आमचा कोठा आहे जे माझ्या पाठीमागे दिसतो. हे आमचा ट्रॅक्टर. बघा वातावरण किती सुंदर शेतामधलं. हे तुरीचे झाड, हवा खूप जास्त सुटलेली आहे, त्यामुळे झाडं बघा किती जोर जोराने हलताय बघा. आणि हे आमचे प्रवीण भाऊ एनी टाइम शेतामध्ये काम करत असतात. अतिशय कष्टाळू मुलगा आहे ते. एक शेतकरी म्हणून त्यांची गावामध्ये खूप जास्त त्यांना ओळखल्या जातं. प्रवीण भाऊ, जरासा चेहरा दाखवू शकता का तुम्ही आमच्या प्रेक्षकांना? प्रेक्षकांना तुमचा उदासलेला चेहरा बघण्याची खूप इच्छा झालेली आहे. हे बघा, प्रवीण भाऊ खेळत आहे इथं लुडो आणि त्याच्यात ते हरल्या गेलेले आहे, त्यामुळे ते उदास झालेले आहे.
नाही बा.
त्यांनी 5 रुपये हरलेले आहे लुडोमध्ये. 5 रुपये लुडोमध्ये हरल्यामुळे प्रवीण भाऊ नाराज झालेले आहे. आमच्या बैलाचा कोठा आहे. इथं कूलरची व्यवस्था सुद्धा आहे आणि इथं आम्ही पलंगावर झोपत सुद्धा असतो. चला मित्रांनो, आणखी काही दाखवतो तुम्हाला. हे आमची बैलबंडी, हे आमची बैलबंडी आहे. हे जामाचं झाड.
हे आमचा ब्रँडेड पलंग आहे, जे आता मोडल्या गेलेला आहे. आणि हे जांबाचे झाडं, त्यावरती पाईप ठेवलेले. आणि हे बघा, अतिशय सुंदर मुलीचे दर्शन तुमच्या समोर मी करतो आहे. हे बघा.
हाय मित्रांनो, आम्ही पानं तोडायला आलो.
हा
उद्याला हरितालिका आहे ना, म्हणून ते उपवास नवऱ्यासाठी ठेवला जातो.
हा, हो का, हो का. तर मित्रांनो, हे आमच्या समीक्षा मॅडम जे उद्याच्या हरतालिकासाठी 16 झाडांची 16 पाने तोडत आहे.
या आम्ही पानं तोडत आहोत.
चला मित्रांनो, आणखी तुम्हाला काही दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे आहे लिंबाचे झाड, त्याला छोटे छोटे लिंब लागलेले आहे. हे कायचं झाड आहे? हे फुलाचं झाड आहे. हे सुद्धा लिंबाचं झाड आहे.
घरी जायचं का?
जाऊ ना आता. अतिशय थंडी हवा सुटलेली आहे, खूपच अशी गोड अशी गारवा शरीराला असा थंड करून टाकणारी हवा सुटलेली आहे. आणि हे आमचे बैल सर्जा राजा, पोळ्याच्या दिवशी तुम्ही बघितले असणार. हे बघ, <laughs> मारायला आला पण तो मारत नाहीये सध्या. त्याला मोबाईलचा कॅमेरा जमत नाही. त्याचं म्हणणं आहे की मला शूट करू नका व्हिडिओमध्ये, <laughs> असं त्याचं म्हणणं असेल कदाचित. तर मित्रांनो बघा, शेतातलं वातावरण एवढं सुंदर असतं, थंड थंड गार वातावरण आहे. कारण तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, वरतून आलेला आहे आभाळ. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.